आमच्या इथे श्री सिद्धिविनायक गणपती संस्थान यांचे मंदिर आहे. भव्य असे दिव्य असं मंदिर आहे. त्या मंदिरासमोर माझं एक छोटंसं हार नारळ प्रसादाचं दुकान आहे आणि त्या मंदिरासमोर आम्ही दररोज दुकान टाकतो. पंधरा सोळा वर्ष झालेलं आहे आम्हाला. आणि ह्या मंदिराच्या यानं आमचा घरचा सगळा उदरनिर्वाह चालतो आणि आम्हाला रोजगार मिळाला आहे. हार नारळ प्रसाद आमचा रोज जातो आणि चतुर्थीला खूप खूप गर्दी असते, त्याच्यामुळे आमचा धंदा वगैरे चांगला होतो आणि गणपतीचे दहा दिवस वगैरे आमचे चांगला धंदा होते आणि आम्हाला चांगला उदरनिर्वाह होतो. पण आम्ही याच्या भरवशावर चांगले कमाई वगैरे करत आहे. आम्ही चांगले पैसा वसा कमवत आहे आणि चांगले शेती वगैरे करत आहे आणि ह्या गणपतीच्या भरवशावर आमचा सगळ्या घराचा उदरनिर्वाह चालत आहे.
परिसरामध्ये हॉटेल राजवीर म्हणून आमचं एक हॉटेल आहे. अ, इथे खूप अ, दररोज अ, गणेशोत्सवानिमित्त हजारो भाविक येतात आणि त्या भाविकांमुळे आम्हाला इथे एक अ, रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे.
सिद्धिविनायक गणेश संस्था वायगावमुळे इथे सगळ्यांना रोजगार मिळाला आहे आणि आमचे दुकान वगैरे चांगले चालत आहे. दहा दिवस चांगला आमचा धंदा होता. का इथे राहतो आम्ही, इथेच रहिवासी आहे आणि दुकाने आमचे रोज इथे चालते आणि चतुर्थीला महिन्याच्या दर चतुर्थीला आमचा धंदा हा चांगला होतो.
मी बऱ्याच वर्षापासून अमरावतीवरून वायगावला इथे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला येतो आणि इथे आम्हाला खूप चांगलं वाटते आणि जे देवापासून इच्छा आहे ते पूर्ण होते इथे. आणि इथे जे फूल प्रसाद आणि जो गणपतीला दुर्वा लागतो तो पण इथे मिळतो आणि खूप चांगला मिळतो आणि हे देवस्थान पण खूप छान आहे.